कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघाचे जिल्हाध्यक्ष अजित वाघमारे हे जिल्हा परिषदेमध्ये उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनाबाहेर ठिय्या आंदोलनास बसलेत. मागण्या पूर्ण होईपर्यंत आंदोलन करणार असल्याचे जिल्हाध्यक्ष अजित वाघमारे यांनी सांगितलंय.
नमस्ते, मी कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघाचे जिल्हाध्यक्ष अजित वाघमारे. गेली दीड वर्ष आम्ही बेकायदेशीर प्रतिनियुक्त्या आणि बेकायदेशीर बदल्याबाबत वारंवार श- जिल्हा परिषद प्रशासनाकडे पत्रव्यवहार करून हे प्रशासनानं कोणतीही कारवाई केली नव्हती. म्हणून आंदोलनाचा पहिला टप्पा म्हणून आपण सव्वीस जानेवारीला एक दिवसीय उपोषण केलेलं होतं. त्यावर सुद्धा प्रशासनानं कोणतीच कारवाई केली नाही. म्हणून आंदोलनाचा दुसरा टप्पा हा फेब्रुवारीच्या पहिल्या प्रत्येक सोमवारपासून डेप्युटी सी ओ यांच्या दालनाबाहेर ठिय्या आंदोलन आम्ही घेणार होतो. गेल्या सोमवारी आम्ही आंदोलनास आलो त्यावेळेस चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये डेप्युटी सी ओ आणि ॲडिशनल सी ओ यांनी सदरच्या प्रतिनियुक्त्या तात्काळ रद्द करतो असं आश्वासन दिलं शुक्रवारपर्यंत. शुक्रवारपर्यंत त्यांनी कोणतीही कारवाई केली नाही, म्हणून ह्या सोमवारी आम्ही ठिय्या आंदोलनास बसत आहे. त्यापूर्वी उपायुक्त यांचं अठरा सोळा दहा दोन हजार तेवीसला एक पत्र आलेलं आहे जिल्हा परिषदेला. त्यामध्ये ते स्पष्ट म्हणतायत की पंधरा मे दोन हजार चौदाच्या शासन निर्णयान्वये का एकाच कार्यालयात पाच वर्ष किंवा एकाच टेबलला तीन वर्ष काम करणाऱ्या कर्मचाऱ्यावर कर्मचाऱ्यांना बदली करण्यात यावी व त्यांचा विभाग बदलण्यात यावा. मात्र जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे पी ए गेली बारा वर्षे एकाच ठिकाणी कामकाज करत आहेत, जितेंद्र देसाई हे. मुळात पी ए हे पद स्टेनोग्राफर या पदासाठी राखीव असताना सुद्धा क्लरिकलला तिथं संधी देण्यामागचं प्रशासनाचं प्रायोजन आमच्या लक्षात येत नाही. आणि पंधरा पंधरा वर्ष जर कर्मचारी एका ठिकाणी काम करत असतील किंवा हे बारा तेरा कर्मचारी प्रतिनियुक्तीवर जर काम करत असतील, मुळात डेप्युटी सी ओ आणि सी ओंना प्रतिनियुक्ती काढण्याचे कोणतेही अधिकार नसताना सदरच्या प्रतिनियुक्त्या हा बेकायदेशीर आहे हे त्यांनासुद्धा माहीत आहे. पण त्या कर्मचाऱ्यांना अद्याप प्रशासन कार्यमुक्त का करत नाही? त्यामागचं आर्थिक काय घोडेबाजार इथं चालू आहेत का? त्याबाबत हे आंदोलन होतं.
कुठे बसले आत्ता आपण?
हा आंदोलनाचा दुसरा टप्पा आहे. प्रत्येक सोमवारी आम्ही इथं ठिय्या आंदोलन करणार आहोत.
कुठे बसले आता आंदोलनाला आपण? कुठे बसले आंदोलनाला आत्ता?
मुख्य कार्यकारी उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन यांच्या दालनाच्या बाहेर. यानंतर फेब्रुवारी एंडपर्यंत आम्ही प्रत्येक सोमवारी हे आंदोलन करणार आहोत इथंच.
हं, हं.
यातून जर प्रशासनानं कोणती कारवाई केली नाही तर आंदोलनाचा तिसरा टप्पा हा सामान्य प्रशासनचे डेप्युटी सी ओ आणि जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे प्रेतयात्रा आम्ही जिल्हा परिषद आवारात काढणार आहोत.
हं.
हा आंदोलनाचा तिसरा टप्पा राहील.